नमस्कार, जे जे लोक चॅनलवरती आज नवीन आहे ना, त्याने त्यांना चॅनल लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईबचं बटन काही दाबत नाही, भलते चिंगूस आहे तुम्ही. द्या ना तेवढं सबस्क्राईबचं बटन दाबून, लवकर लवकर आपल्याला सबस्क्राईबर वाढा लागतात ना, मग काय तर. आणि तुमच्याकडे जर काही स्टोऱ्या असतील तर त्या पण मला कमेंट्स करून नक्की पाठवा. मग मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न नक्की करते व्हिडिओमधून. आणि माझ्या खूप साऱ्या बहिणी अशा आहे की ज्या मला खूप छान छान कमेंट्स करतात, त्यांचे नाव मी बरेचदा व्हिडिओमध्ये घेतलेले पण आहे. तर ताई, ताई, तुमच्या मनापासून आभार मी मानते. तर चला, समोर व्हिडिओ बघा, कुठे जाऊ नका. माय बाई, कुठे गेले माय? सांगतेस ना, कुठे गेली माय गंगूबाई? गंगूबाई, अ गंगूबाई, कुठे आहेस व?
अ माय, शांताबाईचा आवाज होता बाई हा. शांताबाई आली बाई. ये व शांताबाई, ये इकडे. हालात हाव मी, हालात बशील ये, तू ये हालात.
माय बाई व, वाताही चालल्या माय बाई करणं.
हा हो गंगूबाई, काय करतं मग आता दुपारच्या टाइमले? काही ना काही काम पण पाहिजे. म्हटलं वातच घेतो करून. आता मला काही दुपारच्या टाइमले झोप नाही येत बाई व, बाया ढारा ढार झोपतात बाई व, मला काही झोप नाही येत, तुला सांगतो शांताबाई. मग मी वाता गीता करून ठेवत असतो, काही साफसफाई करतो, काही निवड नावड करतो, अशीच माय बारीक चिरीक कामं चालू ठेवतो मी. काय करतो माय बाई? आणि तुला सांगू का शांताबाई, दुपारी तसं झोपू बी नाही माय बाई. हट माय बाई, ते दलिंदर लक्षण आहे दुपारच्या टाइमले झोपणं म्हणजे.
अव ते बराबर आहे गंगू, पण तुले सांगतो, एक झोप काढल्याशिवाय दुपारची मला सुचतच नाही बिचारी. जेवण व्हायला काही नाही, पण जसं जेवण झालं आणि पाणी पेली, तसं तुला सांगतो की 15 मिनटं का होईना, पण झोपासच वाटते बिचारी. नाही झोपलं की मग पुऱ्या दिवसभर मला झोपच येते. आता मला सवय झाली बिचारी गंगू, जास्त नाही झोपत मी, पण 15 मिनटं मला डोळ्या लावाच लागते.
अव हाव ना शांताबाई, लय बायाले सवय असते, सवय असते ते. जाऊ दे ना माय, उभीच राहिली. कशी काय आली ती माय, कसा काय मारला चक्कर? बस ना, बस त्या खुर्चीवर बस.
अव म्हणस ना तू त्या मोठ्या पोराले पोरगी पायासाठी, तर मग जसं हाय म्हटलं एक पोरगी, पण हाय पाय बाई, पोरगी गरिबाची हाय गंगू. कसं आजकाल पोरीच तर भेटत नाहीत माय बाई. हां, मग सांग, तू म्हणशील तर काढतो बाई मी गोट.
असं काय, हाय काय पोरगी? हा ना माय शांताबाई, पोरगी आता कायच पडला माय बाई. काय व माय, पोरी कशी एक दोन दिवसा काही नाहीशाच झाल्या बिचारे. आता काय सांगू माय, या लोकाईनं माय बाई, या लोकाईनं पोटातच पोरी मारल्या ना व. आता त्याचे आपल्याला भुगतान भोगाच लागेल. पाय ना, आता पोरीच नाही आहेत. पोरं भल कसे लग्नाचे आहेत, पण पोरीच नाही आहेत. सांग आता. हो माय, भेटतच तर नाही माय बाई, भेटतच नाही शांताबाई. असा पाहुणा नाही ठरत माय घरी, काय सांगू तुले. आता पाय, आता दोन पोरं आहेत बाई मले, हा, दोन पोरं आहेत आणि लगे 2 एकर वावर आहे. आता एक एक एकर येते बाई हिशावर. हा, पण माय पोरं, माय पोरं पाय ना कसे हिरेच आहेत ना हिरे. हा, त्याला काही व्यसन नाही, दारू नाही, गांजा नाही, काहीच नाही. पाहतो ना तू आता लहानची मोठे त्या समोरच झाले बाई व. हा, हाय का काही व्यसन माय पोराईले? पण असे हिरे खपत नाहीत ना माय बाई, असे हिरे खपत नाहीत ना. हा, लोकायले पाहिजे प्रॉपर्टी, आता प्रॉपर्टी नाही तर कुठं आणा माय बाई? हा, 10-12 एकर वावर हे न ते असं मागतात. सांग आता, त्याची पोरगी वावरात जाईन काय, पण तरी म्हणतात आम्हाला वावर पाहिजे म्हणतात. सांग आता, चालते ना माय बाई, चालते. हा, चालते मले, गरिबाची चालते हो बाई, गरिबाची चालते. आपण कोणतं अमीर आहे, सांग ना मला तू. फक्त कशी पोरानं पोरगी पसंत केली की झालं शांताबाई. मग कधी देतो नेम सांग, कधी बोलावतं पाहुणे रे? तूच ठरव सारं, तूच ठरव.
असं म्हणतं काय? चालते काय तुले? मग कायले माय बाई, आता दिवसच कोणते राहिले गंगू? मग उद्याच बोलावतो ना. हे पाय, पोरीले बाप नाही काही नाही, बिना बापाची आहे, एकली माय आहे. हां, एकली माय आहे माय बाई, गरीब परिस्थिती आहे व. मग घेतं का पदरात तू? हां, सगळं आपल्याला करावं लागते, पोरगी उचलून आणावं लागते. हाय का मान्य? तू भाऊशी बोल, मग गंगाराम भाऊशी बोल, मंगेशी बोल. हां, तुम्ही पहिले घरात निर्णय करा. आणि पोरगी साजरी आहे पायाले, म्या पाहिलं म्हणशील कधी तर मी उद्याच पोरीच्या मायले आणि पोरीला बोलावतो.
ओ माय, बोला ना, बोला ना. हा बाय, काही त्याला विचारा लागत नाही, तसंच्या कानावर टाकतो मी. पण तू उद्या बोला, पोरीच्या मायले बोला नाही पोरीले बोलाव. आता डायरेक्ट माझ्या घरी तर काही चांगलं नाही लागेन बाई. त्या घरी बोलावतं का मग? त्या घरीच मग मी मंग्याला घेऊन येईन, मंग्याचे बाबा मी आणि येऊ घ्या, आम्ही चौघ जण येऊ बाई व आणि पाहून घेऊ पोरगी ते म्हणा ना.
हो, चालते ना मग. मग मी जातो मग घरी आणि सांगतो मग. हां, बबन्या बाबाला सांगतो मी आणि पोरीच्या मायला फोन करा म्हणतो. पोरीची माय आणि पोरगी येते मग सकाळून. मग ती आली की तुला फोन करतोच मी. अरे, सगळं आपल्यालाच करावं लागते गंगू, पण अपेक्षा नको ठेवू तिकून.
हो ना माय, काही अपेक्षा नाही बाई माया, फक्तच ना घर चांगलं चाललं की झालं माय बाई. आपल्या घरी कशीच काही कमी नाही आहे ना हो शांताबाई. आता जरी पार पटील नसली आपल्या घरी तरी खाऊन पिऊन सुक्या ना आपण. आ कमवून खा, एवढं आहेच ना. आणि पोरगा कसा हिरा आहे तुला तर माहितच आहे, लहानचा मोठा लेकरच झाला माय बाई. तूच घे त्याची गॅरंटी आता. हा मग सांग बा, सगळं चांगलं आहे ना. फक्त कसं आपल्याला पोरगी चांगली पाहिजे, पोरगी चांगली असेल ना.
हा बाई बाई गंगू, आता कोणाच्या पोटात तर आपण काही धसत नाही. आता वरून तर साजरी आहे माय बाई पायाले, पण तिचे गुण कोण पाहिले व, तिचे गुण कोण पाहिले? पण मला तरी वाटते बाई की पोरगी गरीब आहे.
हा ना माय, देवाची करणी नारळात पाणी. आता तिच्या पोटातले गुण कोणाला दिसते? ते आपलं तकदीर म्हणा. चालते चालते शांताबाई, चालते. उद्या घे तू बोलावून त्या पाहुण्याले.
का हो, काय करून राहिली? झालंच नाही का अजून?
हो, झालं ना आता, स्वयंपाक झाला माय. आता आता कपडे गिपडे राहिले धुयाचे. काऊन, काय म्हणतो ते?
तो धनंजय नांदाला राहिला ना, काम आहे म्हणते मला, मला जा लागते म्हणते बापू लवकर, बाई झालं का पा म्हणते. त्याला म्हटलं थांबून जा आजच्या दिवस, नाही म्हणते तू.
हो ना, त्याला म्हटलं ना मी, थांब म्हटलं बाबू, स्वयंपाक गिपाक करू दे म्हटलं मला, आज कपडे राहिले माहिती धुयाचे. इंदुबाई म्हणत तू जाय म्हणून धुतो म्हणत कपडे. चांगलं लागते का आता मी गेल्यावर राहिलेच करणं, म्हणून म्हटलं कपडे गिपडे पाण्यातून काढून देतो पटकन, मग जातो. काय पोरगा आहे वा, हा आता जेवण खावण करणं म्हणा. आता लय सांगता लावून राहिला, असा येते घोड्यावरच येते, घोड्यावरच जाते. हा जसा टाइम पडून गेला ना बापा, एक तर फोन बी करून द्याला आणि काहीच नाही. आणि का हो आता मी चालली जाईन आणि ते कांद्याचं कसं हो मग? हा ते कांदे नाही बाबा मग इकेले मार्केटात. आणि आपल्या गावातून ट्रक बिक जाते म्हणताना कांद्याचा पाहिजे मग काय भाव आहे काय. हा समजा बरोबर पाहिजे बाबा.
अहो जाय ना तू, तू काय टेन्शन घेऊन राहिली हो, त्याच्या घर नाही सुटत वाटते. आम्ही ऐकणार नाही का कांदे नेन ते बसले याच्यातच नाही रा. आता तू पोरगा आला वापस पाठवतो का त्याला? जसं काही तू काय म्हणतो सगळं काही आहे करतो ना मी, सगळं करतो ना. आता कांद्याला ट्रक गेला की मी पाहतो पाठवते कांदे. काय बाई येस खरं भाव काय कांद्याले काय सगळं पाला येईन की नाही का एकदम चिपून टाकतो. भाव कमी असलं तर राहू द्यायला पुरती.
पाय कसे आहेत, मला तसं नव्हतं म्हणायचं बापा, पण जसं म्हटलं तसं बरोबर लक्ष ठेव जा. उलटी चालता ना सरकी चालता हवी तुम्ही, खरं ना तुमची कसं बोला समजतच नाही मले. आता येतच नाही मी महिनाभर, राहा मग करा एकटं सगळा कारभार.
नाही व बबिता, कशी बोलतो हो तू, येत नाही म्हणजे? हा अव तू नसली की काय आम्हाला काही सुचते काय? हा काही बोलतं काय? आता तू तशी बोलली म्हणून मी तसा बोललो, काही नको बोलू. पण हा बाय 8 दिवसावर राहू नको काय, मी येतो तुला 8 दिवसांनी गेले मग.
काहून आता काहून तुम्हीच तर म्हणता तू आहे म्हणून सगळं काही काय मग करा ना बापा एकटे सगळा कारभार करा एकटे.
बबिता, तुला गंमतही समजत नाही का व? तू तर माझी अर्धांगिनी आहे, अर्धांगिनी. तुझ्या विना आम्ही कसं अर्धा अर्धा आहे, हं? तू आहेस म्हणून तर मी सगळं काही आहे. तूच होती म्हणून सगळं दिसून राहिलं डोळ्यानं.
<laughs> चला वा तिकडे, त्याच्या मचका नका लावू. बाप्पा चालले मोठे. काही नका मोठेपणा देऊ मला आणि काही नाही या लागत मला घ्यायला. मी करीन तुम्हाला फोन, म्हणणार नाही यायचं मला घ्यायला.
अरे, तू करशील म्हणजे? ते काही नाही, 8 दिवसावर राहायचं नाही तुया. इकडे घरी श्वेता आहे, इंदुबाई आहे आणि घरी किती कामं पडेल आहेत. तुझ्याशिवाय करमते का आम्हाला? काही नको करू. आता तू आला म्हणून तुला पाठवून राहिलं, तरी अशी पाठवलंच नसतं. मग तर 8 दिवस राह आणि चालली येतो मग.
व आई व, काय करून राहिली तू? हा काही हो पिंके, ये ना. काय म्हणतो? अव आई, चाल ना लवकर लवकर. कधी चालतं मामाच्या घरी? मामा किती वेळची नांदा लावून राहिले. चल लवकर, अटप लवकर.
पिंके, तू आई काही घर नाही सोडा वाटत म्हणून तू आई काही लवकर लवकर आटपत नाही.
काय कशी आहे ती, लहान झाली आता यायची. आता काय म्हणतात तर मग काय म्हणतात, दोघं आपल्या सारखेच आहेत बाई हे. हा व पिंके, लय झाली किती मामाच्या घरी जायची. अहो करतो ना, जाऊ ना, थांब ना पोरी. काय नांदा लावते बाई ही पोरगी खरं. चाल माय बाई, झालंच माय. आता घालतो मी साडी गिडी, तुम्ही फराक घाल जाय. हो चाल मग, मी घालतो फराक लवकर, तू पटकन साडी घाल. बाबा, चाललो आम्ही.
चालली का हो बाई पिंके? हा, लवकर येतो बाई. बाबाला याद येते ना मग तुई. बाबाला करमत नाही पिंकी नसली घरी की.
हा बाबा, मला बी लई याद येते तुमची. मी नाही का बाबा लवकरच येईन, मला बी नाही गमत.
सांग ना, माया घरचा माणूस हा 2 दिवसापासून जायला आहे बहीणच्या घरी. काय गरज होती? हा, तू काय गरज होती जायची? आणि काय काय पहिली रसाई होती का तिची? आणि आमची बुडी तर सकाळची उभी आहे माझ्या बाहेर अंगणात. हा, एक काम नाही करू लागलो मले. पाय ना पोरीची वाट पायत, जसं काही तिची पोरगी पहिल्यांदाच येऊन राहिली घरी लग्न झाल्यावर. हा, पण काय गरज आहे? माय म्हणणं आहे, किती खर्च होऊन राहिला. आता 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 2 महिने पहिले येऊन गेली ना ती पोरगी. हा, तिला फराक घेतला, साडी घेतली, किती दिवस राहिली, किती घेऊन पडली होती तर. आता काय गरज आहे? हा, याच लागतं रसाईले. मी गेलती ना, मी गेलती तेव्हा हिरस नाही करावं लागत ते दोघी मायले केले. भले हिरशा आहेत ना बाई, भले हिरशा आहेत.
आई व, काय करू राहिली? मला भूक लागली ना.
भूक लागली तर मला खाय व, मला खाय. ते बापाला काही काळजी आहे का? पाय ना, हा 2 दिवसापासून जाऊन बसला ना बहीणच्या घरी. घरात किराणा आहे नाही आहे, सिलेंडर आहे नाही आहे, काही पत्ता नाही त्याले.
आई, मला मॅगी बनवून दे ना मग. मला मॅगी बनवून दे, मॅगी खातो मी. कणिक नाही ना घरात, मग मॅगीच बनवून दे मला.
घे, खाय मॅगी खाय. उभा राहा वानाचे. हा सरे सारखेच आहात तुम्ही का वा? कुठून देवा मॅगी बनवून तुला? नाही आहे म्हटलं तुला समजून राहिलं का वा?
अ कशी आई, तू मला दे ना मॅगी दे ना, दे मला मॅगी पाहिजे. सुनबाई, काय झालं व? हा, काय झालं? दिदू, काय झालं बाई? काऊन लढून राहिली तू? आजी, माई आई मला मॅगी बनवून नाही दे, मला लय भूक लागली, तू बनवून दे आजी मला. मुकी बस बाई दिदू, मुकी बस. हा, मी देतो बाई तुला बनवून. काय पाहिजे माय बाईले? काय खाते माई बाई? मला मॅगी पाहिजे, मॅगी पाहिजे मला. मॅगी खाते का माई बाई? आणि बरं बाई, मा बाईले मी बनवून देतो मॅगी. मुकी बस बाई, जाय जाय, बस तू तिकडे बस. हा, खेळ तिकडे आपल्या अंगणात खेळ. मी मॅगी बनवून आणतो मग तुझ्यासाठी. हा, आण मग लवकर, मी बाहेर बसतो. काऊन हो सुनबाई, काय झालं तुले? हा, काऊन आधे उपट करून राहिली भांडायले?
आधे उपट नाही करतो काय करू? हा, फक्त भांडेच राहिले फक्त घरात तेवढे. आता किराणा नाहीच आहे भांडे भरायले काही. तुमचा पोरगा जाऊन बसला 2 दिवस झाले पोरीच्या घरी. घरात किराणा आहे नाही आहे, सिलेंडर आहे नाही आहे, आहे तुझ्या पोराला काही पत्ता? आणि माय म्हणणं आहे, याच लागतं का रसाईले? हा, आपलंच तर आपल्याला पडलं. आता आता दोन माणसं वाढले, अजून किती खर्च वाढीन?
माय बाई, सुनबाई कशी बोलतो व? हा, आपण का भुई फुकून दिसलं काय? का माई पोरगी दोन पोळ्याला जड झाली का माय बाई तुम्हाला? हा, एवढी नको माय आधे उपट करू माय बाई. काय सरलं सांग मले, मी सांगतो माय बाई ताईले, आणायला लावतो. एवढी आधे उपट नको करू माय बाई, घरातली लक्ष्मी जाते माय बाई अशानं. एवढा काऊन दांगडा करून राहिली तू?
पण माय म्हणणं आहे, काय गरज होती? हा, काय गरज होती? मी नुसतं आली नाही काल, लगे लगे पाठवली लगे तुम्ही काल आजच्या आज त्याला आणायले. एवढा हिरस, एवढा हिरस माया. आणि काय गरज होती पण आणायची? तिच्या पहिली रसाई का तुमच्या पोरीची? का आणाच लागते दर रसाईले साडी घ्यास लागते? असा कोणता नियम आहे का? कोणा पुस्तकात लिहिलं आहे का? कोणा ग्रंथात लिहिलं आहे का असं की रसाईले पोरीला आणाच लागते शेवट लोक?
काऊन हो सुनबाई? हा, आम्ही हाय का जिवंत? आमच्या जीवात जीवात लोक आम्ही आणूच.
माय बाई, माय बाई, लहान झाली माय बाई तुमची. हा, लहान झाली. हा, आता इकडे पोराची सोय नाही आहे, पोराला किती मोठं कर्ज झालं, हे झालं, तुम्हाला काही फिकीर आहे काय? जीवात जीव आहे, नुसतं जीव आहे तुमचा, पण जीव जीव काही पैसे नाही कमायला जात म्हटलं. सारं माझ्या नवऱ्याच्या भरोशावर आहे म्हटलं. एवढे जीव पोसणं, वरून त्या पोरले त्या पोरले आणून ठेवता. हा, कुठून आणीन तो माणूस? कुठून आणीन एवढा? कुठून खर्च करीन? काय लागत नाही दोन माणसं वाढले की? मग एवढं जर वाटते की नाही तुम्हाला, तर काही ना काही सट्टा कमाई करा म्हटलं. बसेल राहता म्हटलं हातावर पायावर पाय देऊन.
काय कमाई करत नाही हो आम्ही? हा, काय कमाई करत नाही सांग ना. बुड्याच्यानं काम होत नाही तरी बुडा वावरात जाते म्हटलं. आता आंब्याच्या रखवाले बुडा जाऊन राहिला व. हा, काय करत नाही आम्ही? अर्धा अर्धा खर्च आम्हीच देतो म्हटलं घरात, आणि तू म्हणतो काम नाही करत.
माय बाई, देतात ते पण काय काय उपकार करता का आमच्यावर? हा, तेवढं करावंच लागते माय बापाले.
बस व माय बाई, बस झालं माय बाई. मी पोरगी घेऊन राहिली तेवढी आधी उपट करून राहिली तू. हा, बस झालं माय बाई. ते अंडे लागू शकत नाही माय बाई, आम्ही ते अंडे लागू शकत नाही. पण तुला एक गोष्ट साफ सांगून देतो मी आज, जर लोक आम्ही जिवंत आहोत तर लोक माई पोरगी येईन म्हणजे येईन.
पाय ना बुडी, हा लहान झाली का या बुडगीची? लहान झाली काय? अजून तर पोरगी घरी आली नाही, पोचली नाही, तेवढी पावर आली या बुडगीले. या बुडगीले पोरगी आली की भल्ली पावर वाढते. भल्ली तानातान कुदते बुडी. दोघी मालिकी सारख्याच आहेत. येऊ दे ना त्या रंबाले आता, अशी दांगड करतो की नाही पाहिलीच पाहिजे.